राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 25 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज कालच्या तुलनेमध्ये आवक थोडीशी कमी आहे. 50पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी ते दाखल झालेली आहे. Super colour full big size कांद्याच्या 1-2 लॉटला 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गोल्टा गोल्टी 1600 रुपयापासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोडबदला 1300 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज आवक कमी आहे पण विक्री बरी आहे असा मेसेज पुणे गुलटेकडीतून आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.